नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला समई आसन किंवा कलश आसन हे शिकवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे बनवलेले आहे. कसं वाटलं तुम्हाला? छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे 6 बाय 6चं मी एक चौकोन कापून घेतला आहे बरं का. आता या चौकोनाचा आपल्याला गोल करायचा आहे. आता तुम्ही कसं आहे, तुमची समई किती मोठी आहे त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता, गोल घ्यायचा बरं का. आता हे असं चौकोन केलं आहे आणि ना ह्याला आपल्याला गोलाकार आकार द्यायचा. असं ह्या पद्धतीने मी हे असं कॅनव्हास, हे कॅनव्हास घेतलेलं आहे बरं का मी. कॅनव्हास आपल्याला कापून घ्यायचा आहे. ठीक आहे. मग आता असे हे दोन मी तुकडे आपले कट करून घेतले. तुमच्याकडे जर असं ब्लाऊज पीसचे वगैरे आपले काठापदराचे ह्याचे म्हणजे तुकडे उरले असेल त्याच्यापासून पण तुम्ही हे बनवू शकता. आता खालती कॅनव्हासचं कापड, त्याच्यावरती हा एक गोल तुकडा सरळ ठेवायचा आहे आणि हा असा उलटा ठेवायचा आहे. आणि हा का हे असं आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. फक्त एवढी ही थोडीशी जागा आपण शिवायची नाही, कारण की आपल्याला हे उलट करायचं आहे. हे बघा, आता असं हे गोल माझं तयार झालेलं आहे, शिवून घेतलं आहे मी. आता हे मी सरळ करते. आता इथे थोडीशी जागा अशी उघडी ओपन ठेवली आहे. आता हे काय करायचं, हे कॅनव्हास आणि हे कापड, हे दोन कापडाच्या मधून आपल्याला हे सरळ करायचं आहे. म्हणजे हे कॅनव्हास दोन कापडांच्या मधोमधी. आता अशा पद्धतीने हे गोल माझं तयार झालं. आता इथून परत मी एक टिप मारून घेणार आहे. आता टिप मारून झाली ना, तिथं काय केलं मी, माझ्याकडे ना अशी एक काठपदराची पट्टी होती. आता ती पट्टी काय केली, आता सुरुवातीला मी अशी थोडीशी दुमडली आणि आपल्याला इथे सगळ्या मिऱ्या घालून घ्यायच्यात बरं का. ह्याच्या हा का अशा पद्धतीने ना ह्या गोलाला आहे ना आपल्याला जवळजवळ अशा मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. हे अशा पद्धतीने हे गोल आपल्याला शिवून घ्यायचं आहे. प्रकारे हे मी काटाचा असं भाग लावून घेतला आहे, मिऱ्या मिऱ्या घालून. आता इथे ना मी लेस लावणार आहे. हे बघा, अशा प्रकारची ही लेस घेतली आहे मी आणि ती आहे ना इथं पूर्ण अशी लावून घेणार आहे. गोलाकारामध्ये इथे अशी पूर्ण ही लेस लावून घेणार आहे. म्हणजे तुमचं समईचं असं एकदम सुंदर असं दिसेल. वाटलं मग समई असं छान आहे ना. हे बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये समई पण ठेवू शकता आणि कलश सुद्धा ठेवू शकता, कशासाठी सुद्धा वापरू शकता. आवडलं ना मग चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.